नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता सत्या मीराच्या हातात डबा घेऊन येतो आणि आपल्या मित्रांच्या हाती सोपवतो आणि म्हणू लागतो, तुम्हाला वहिनीच्या हातचा डबा खूप आवडतो की नाही? मग सर्वजण तुटून पडा आणि हे जेवण संपवून टाका. तेव्हा लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यदा, पण तुला भूक नाही आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, माझी भूक तर मेली, त्यामुळे अन्नाचा अपमान करू नये, तुम्ही समजा काही फस्त करून टाका. असे म्हणून सत्या आता मीराकडे बघत असतो. आता मात्र मीरा ही काही नाही बोलता सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा लगेच सत्याचे मित्र आता तो डबा खोलतात. तर आता पहिल्याच डब्यात एक चिठ्ठी असते. तेव्हा सत्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा, हा डबा आम्ही नाही खाऊ शकत, यात तर लव्ह लेटर आहे. आता मात्र सत्या लगेच मीराकडे रागाने बघू लागतो. आता लगेच त्याचा मित्र ती चिठ्ठी सत्याच्या हाती सोपवतो. तेव्हा सत्या आता ती चिठ्ठी चुरगाळणार आणि मीराच्या अंगावरती फेकणार. तेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यादा, नेमकं त्या पत्रात लिहिलंय तरी काय, वाचून तरी बघ आणि मग तुला काय करायचं ते ठरव. तेव्हा सत्या आता ती चिठ्ठी उघडून बघतो तर त्यात मीराने सॉरी असं लिहिलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या ते वाचतो आणि मूर मुद्दाम मीरासमोर ती चिठ्ठी चुरगाळतो आणि मीराच्या अंगावरती फेकतो. आता मात्र खाली पडलेली चिठ्ठी मीरा उचलते आणि पुन्हा ती चुरगाळलेली चिठ्ठी हाताने अशी सरळ करू लागते. आता मात्र मीरा ही सत्याकडे रागाने न बघता प्रेमाने हसत बघत असते. तेव्हा आता सत्याला मात्र आणखीनच चिडचिड होते. तेव्हा सत्या आता मीराकडे आणखीनच रागाने मोठाले डोळे करून बघत असतो. आता मीरा लगेच पुन्हा त्या चिठ्ठीची घडी घालते आणि आपल्या पर्समध्ये नीटनाटकी ठेवून देते. आता लगेच त्याचे मित्र दुसरा डब्बा उघडतात. आता मात्र दुसऱ्या डब्यात गुलाबाचं सुंदर असं लाल फूल दिलेलं असतं. तेव्हा लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यदा, हा बी डबा आमच्या काही कामाचा नाही, हा बी आम्ही नाही खाऊ शकत, हा तुझ्यासाठी खास आहे बरं का. आता लगेच सत्या बघतो तर त्यात गुलाबाचं फूल असतं. तेव्हा सत्या ते फूल हातात घेतो. आता मात्र त्याला तर आणखीनच राग येतो. तेव्हा लगेच सत्या आता मुद्दामहून मीरासमोर ते फूल चुरगाळू लागतो आणि त्याच्या सगळ्या पाकळ्या आपल्या पायाजवळ खाली टाकतो. मीरा मात्र तरीही गप्प असते. सत्या आपल्या पायाची जी चप्पल असते ना, त्या चपलेने त्या फुलाच्या पाकळ्या चुरगाळू लागतो. आता मात्र तरीही मीरा गप्प असते. तेव्हा सत्याचे मित्र आता तिसरा डब्बा उघडतात. आता मात्र त्यात मस्त असा पुलाव आणलेला असतो. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यादा, हा तर सगळा तुझ्या आवडीचा डब्बा आहे, त्यामुळे आता तू ताव मारून घे, चल बरं पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, मला तर आज वडापावच खायचा आहे, त्यामुळे हा डबा संपवा तुम्ही. असे म्हणून आता सत्या मुद्दामहून मीरासमोर वडापाव खाऊ लागतो आणि त्याचे मित्र मीराने आणलेला तो डब्बा खात असतात. तरीही मीरा गप्प असते. तर इकडे आता रवी इथे श्रेयाची वाट बघत असतानाच त्याचा एक मित्र येतो आणि म्हणू लागतो, खूपच वाट बघतोय वाटतं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही नाही, मी कशाला कुणाची वाट बघू, नाही मी कुणाचीही वाट बघत नाही. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे मी बघतोय ना तुला, तू कशाला कुणाची वाट बघशील, तू तर प्रेमात भरकटलाय, त्यामुळे तुला काही सुचतच नाहीये, असे म्हणून तो तिथनं निघून जातो. आता मात्र रवी मनाशीच म्हणू लागतो, मी खरंच कुणाची तरी वेड्यासारखी वाट बघतोय का? त्याच वेळेस त्याला मधुराचा फोन येतो. आता मात्र त्याला वाटतं की श्रेयाचाच फोन आहे. तेव्हा लगेच तो फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हा बोल, काय काम होतं? तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, हा बोल, म्हणजे तुला कुणाचा तरी फोन येणार होता का? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे म्हणजे तू आहे का मधू? तेव्हा मधू म्हणू लागते, म्हणजे आणखीन कोणी फोन करणार होतं का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही, ते कामाचा फोन येणार होता. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, म्हणजे ती चिकन बिकनवालीचाच ना? तेव्हा आता रवी म्हणू लागतो, हो बोल, तिला ऑर्डर द्यायची होती म्हणून ती फोन करणार होती, पण तू कशासाठी फोन केलाय ते सांग आधी. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, अरे मला ताईची खूप काळजी वाटत होती ना, एवढं समज झालंय, सत्यता तिच्याशी बोलत नाही, ती एकटी पडली असेल ना, तिची काळजी घेत जा बरं का, तिच्याकडे लक्ष देत जा. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो मधू, माझं वहिनीकडे लक्ष आहे आणि मी तिला एकटं पडू देणार नाही, त्यामुळे तू काय बी टेन्शन घेऊ नको, चल ठेवू का मी, असे म्हणून आता मधू फोन ठेवते. त्याच वेळेस आता इथे रवी मनाशीच म्हणू लागतो, मी खरंच वाट बघतोय का, वेड्यासारखी कुणाची तरी वाट बघतोय मी इथे थांबून, पण अजून कसं कोणी आलं नाही, असे म्हणून तो आपल्या घड्याळाकडे बघत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं श्रेया आलेली असते. आता मात्र ती रवीला बघते तर तो वेड्यासारखी सारखं रस्त्याकडे डोळे लावून एकटक बघत असतो. आता मात्र लगेच ती आपल्या तोंडाने शिट्टी वाजवू लागते. तेव्हा लगेच रवीला विचारू लागते, काय कुणाची वाट बघतोय का तू? आता मात्र रवी तिच्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, मी कशाला कुणाची वाट बघेल. तेव्हा श्रेया म्हणू लागते, हो का, मग ठीक आहे मी निघते, मला वाटलं तू माझी वाट बघत असशील, पण तुला तर माझी काहीच पडले नाही आहे, मग निघते. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही, असं काही नाही आहे, मी तुझीच वाट बघत होतो. आता मात्र हे सगळं ऐकताच तिला खूपच आनंद होतो. तर इकडे निरूपा आता चोरासारखी घरात घुसलेली असते. आता मात्र आपल्या पदराने ती आपल्या बांगड्या झाकवत असते, कारण तिने आता दुकानातनं नकली बांगड्या घेतलेल्या असतात, पण त्याची डिझाईन थोडीशी वेगळी असते. आता मात्र ह्या बांगड्या कोणी ओळखल्या तर याची तिला भीती वाटत असते. तेव्हा ती सोफ्याच्या खुर्चीवरती बसते. तेच आता मीरा येते आणि म्हणू लागते, सासूबाई हे घ्या, तुमच्यासाठी पाणी आणले. आता मात्र मीरा हसते आणि निरूपाच्या हाती ग्लास देते. आता मात्र मीराचं लक्ष जातं की निरूपाच्या हातातील नवीनच बांगड्या दिसतात आणि याचं डिझाईनही थोडंसं वेगळं वाटतंय. तेव्हा मीरा विचारू लागते, सासूबाई कुठे बाहेर गेलत्या का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, पण तू का विचारते, माझ्या कामासाठी मी बाहेर गेलते ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई म्हणजे मला वाटलं की तुम्ही काही खरेदी करायला गेलात की काय, तुमच्या हातात नवीन बांगड्या दिसतायत ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नवीन नाही आहेत त्या, आणि नवीन करणं काही सोपं आहे का, सोन्याच्या बांगड्या आहेत त्या, माझ्या जुन्याच आहेत त्या.
आणि तुला काय गं चौकशा, तुझी सगळी कामं झाली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई माझं समद काही आवरले, पण आहे ना मी रोज आपल्या कामाच्या व्यापामध्ये सारखं इकडे तिकडे माझं लक्ष असतंच ना, मग आपली देवाणघेवाण चालूच असते, त्यामुळे त्यात माझं रोज तुमच्या हातांकडे लक्ष जायचं. आज काहीतरी नवीन दिसलं आणि डिझाईनही वेगळी वाटली आणि नवीन घेतल्यासारखी चमकही मारली, म्हणून मी विचारलं होतं सासूबाई. त्याच वेळेस सुधाकर भाऊ हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही माझ्या सोन्याच्या बांगड्या त्या जुन्याच आहे आणि मी का नवीन घेऊ? म्हणजे तू रोज माझ्या बांगड्याकडे बघते, तुझा डोळा आहे तर माझ्या बांगड्यांकडे, तुला चोरायच्यात का त्या बांगड्या? एखाद दिवशी लंपास होशील घेऊ ना. आता मात्र सुधाकर भाऊंना राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई असा विचार माझ्या मनातही आला नाही, पण मी रोज बघते ना, आज काहीतरी वेगळं वाटलं म्हणून विचारलं मी सहज. तेव्हा लगेच देविका येते आणि म्हणू लागते, काय झालं आई, एवढा काय चिडलाय तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तुझ्या सोन्याच्या बांगड्या जपून ठेव बरं का, आजकाल इथे घरात खूपच बारीक लक्ष असतंय, कुणाच्या बांगड्या कशा दिसतात हे सगळं काही ठाऊक असतंय, त्यामुळे लक्ष ठेव गं बाई, कोण कधी चोरेल सांगता येणार नाही. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बंद कर तुझं बोलणं, अगं तोंडाचा पट्टा जरा आवर घाल त्याला, जे तोंडाला येईल उगं ते बोलू नको. आता मात्र लगेच मीरा निरूपाला म्हणू लागते, सासूबाई मी असं सहजच विचारलं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा बघा कशी चुरूचुरू बोलते आणि मला सांगताय तोंडाचा पट्टा आवरायला, मी जर गप्प बसले ना तर ही अख्खं घर इथलं साफ करून जाईल आणि मग म्हणाल निरूपा हे समद कसं घडलं, पण फक्त मी हिला धाकात ठेवते ना म्हणून घरात समद काही ठीक चालू आहे. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाला म्हणतात, निरूपा बाद झालं तुझं, आता अति करते तू. आता मात्र निरूपा गप्प बसते आणि आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इथे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मात्र सर्वजण इथे टेबलवरती चहा घेत असतात, म्हणजे पंकज, निरूपा आणि सुधाकर भाऊ. आता मीरा सगळ्यांना चहा देते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा तू पण घे की आमच्याबरोबर चहा. तेव्हा निरूपा आता पंकजकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, हिला काय गरज आहे आमच्याबरोबर बसवायची, ही फुलवाली आमच्याबरोबर नगच. आता मात्र मीरा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हो बाबा मी बसणारच होते, मला तेवढं दूध तापवायला ठेवलंय ना त्याचा गॅस बंद करून यावं लागेल, मग घेते मी चहा. असे म्हणून मीरा आपला चहा तिथे टेबलवरती ठेवते आणि दुधाचा गॅस बंद करण्यासाठी गेलेली असतानाच आता दरवाज्यातनं देविका आलेली असते. आता लगेच निरूपा देविकाला आवाज देते आणि म्हणू लागते, अगं देविका बैस पटकन, मी आत्ता विचारच करत होते माझी देविका आता दमून येईल, मग तिला गरमागरम मस्त चहा द्यावं, बिस्किट द्यावं, हो की नाही, धर घे पटकन चहा. असे म्हणून आता मीराचा पटकन चहा उचलते आणि देविकाच्या हाती सोपवते. आता मात्र देविका म्हणू लागते, नाही आई मी बाहेरनं कॉफी घेऊन आले त्यामुळे मला नग. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं असं काय करते देविका, घरचा चहा खूप भारी असतो बरं का, घे घेऊन टाक आणि पंकज तिला बिस्किट पण दे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय करतेस, हा चहा तर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीराच आहे ना, अहो ती दुसरा करेन आणि घेईन, त्यात तरी काय एवढं, घे देविका तू घे. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस सत्या दरवाज्यातनं घरात आलेला असतो. आता मात्र सुधाकर भाऊ सत्यजितला आवाज देतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बाप काय काम काढलं, कशाला बोलवतोयस मला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आलात तुम्ही, बसा, मी तुमच्यासाठी चहा आणते. तेव्हा सत्या लगेच रागवतो आणि म्हणू लागतो, तुला समजत नाही का, मला तुझ्या हातनं काय बी नगय, एकदा सांगितलेलं तुझ्या डोसक्यात घुसत नाही का? आता मात्र निरूपा पंकजला खूपच आनंद होतो. खरंच आता मीराशी हा सत्या खूपच भांडतो की काय याची ते वाट बघून असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे मग चहा नसेल घ्यायचं तर पाणी तरी घ्या. असे म्हणून आता मीरा टेबलवरचा ग्लास उचलते आणि सत्याच्या हाती सोपवते. आता मात्र सत्या लगेच मीराला म्हणू लागतो, समजत नाही का तुला, मला तुझ्या हातनं काय बी नगय म्हणजे नगय, तुझ्या डोसक्यात घुसत का नाही मला तेच कळत नाही. त्याच वेळेस निरूपा उठते आणि मीराच्या हातनं तो ग्लास घेते आणि सत्यासमोर धरते आणि म्हणू लागते, तिच्या हातनं नाही प्यायचं ना मग माझ्या हातनं पे, हा घे तुला पाण्याचा ग्लास देते मी. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित राग कशाला काढतोय तू, घे पाणी घे बरं पटकन. आता सत्या लगेच निरूपाच्या हातनं तो पाण्याचा ग्लास घेतो आणि पिऊ लागतो. आता मात्र निरूपा जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, बघ बघ अगं नवरा असूनही तुझ्यासाठी नसल्यासारखा आहे गं, तुझ्या नवऱ्याने तुझ्या हातचं पाणीसुद्धा घेतलं नाही, माझ्या हातचं पाणी प्यायला येतो. आता मात्र सत्या निरूपाकडेच बघू लागतो. त्याच वेळेस सत्याला आता इथे कस्टमरचा कॉल आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या बाजूला जातो आणि फोनवर बोलत असतो. आता त्याला एक लांबचं भाडं आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणत असतो, हो हो भाडं काय आपण असं मारतो, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, समधी तयारी करा, मी येतोच लगेच. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे समध्यांशी गोड गोड बोलायले, फक्त राग माझ्यावरती धरलाय तर मी तरी बघते हा राग कसा निघत नाही. त्याच वेळेस आता इथे निरूपा लगेच देविकाला म्हणू लागते, देविका घे घे बिस्किट खा बाई पटकन. तेव्हा पंकज आता इथे मोबाईल बघत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज जरा वेळ मोबाईल ठेवून देणार आहे. आता लगेच पंकज पटकन मोबाईल खाली ठेवतो. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच पंकज तू किती विचार करतो माझ्याशी, मला ना तू असा मान देतो ना, रिस्पेक्ट देतो ना, तेव्हा मला खूप भारी वाटतं, मला आणखीन हे घर आपलंसं झाल्यासारखं वाटतंय. खरंच पंकज तुझ्यासारखा नवरा मिळाला, मी खूप लक्की आहे, thank you Pankaj. आणि आता देविका लगेच इथे निरूपालाही thank you म्हणू लागते, खरंच तुम्ही तुमच्या एवढ्या खास मुलासाठी माझी निवड केली, खरंच आई तुमचे खूप आभार. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो माझा बबड्या आहेच खास. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तुमच्या दोघांचा राजा राणीचा संसार आहे ना, त्यात असली किटकिट नको पनोतीसारखी. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही आई, मला माझ्या पंकजवरती पूर्ण विश्वास आहे, तो नक्की माझी साथ देणार, तो मला कधीही अंतर देणार नाही आणि मीही त्याला कधीही दुखवणार नाही, त्याच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आता मात्र निरूपा दोघांकडे बघून हसत असते. त्याच वेळेस सत्याचा फोन बंद होतो. तेव्हा सुधाकर भाऊ विचारू लागतात, सत्या कुठे बाहेर निघाला का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बा भाडं आलंय. असे म्हणून तो निघणार तेच मीरा म्हणू लागते, कुठे लांब बाहेर निघालात का तुम्ही, लगेच जाणार आहात का? आता मात्र निरूपा जोरजोरात हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा तुला काय झालंय हसायला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, जाऊ द्या ना, बाहेर जाण्याच्या वेळेस किटकिट नको, नको भांडण आता. तेव्हा सत्या म्हणू लागते, धुमके तू तू गप्प बैसा, मी तुझ्याशी बोलतच नाही आणि मला तुझ्याकडनं काय बी नगय. असे म्हणून आता सत्या घरातनं बाहेर निघालेला असतो. आता मात्र लगेच निरूपा इथे मीराला म्हणू लागते, समजली का तुला तुझी लायकी? बघ तुझा नवरा तुझ्यासमोर असूनही नसल्यासारखा आहे. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे रात्री आता सत्या घरी आलेला असतो. आता मात्र मीरा जागीच असते. तेव्हा आता मीराचा आवाज सत्याला ऐकू येऊ लागतो. आता मात्र सत्या मीराकडे एकटं बघत असतो. तर मीता मीरा इथे गाणं गुणगुणत असते, चाफा चाले ना चाफा बोले ना. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याला हे मीराचं गाणं ऐकायचंच नसतं. आता तो आपल्या कानात कापसाचे बोळे घालतो. तरीही मीरा आता मोठमोठ्याने गाणं म्हणू लागते. आता मात्र त्याला आणखीन राग येतो. तेव्हा तो टॉवेल घेतो आणि जोरदार तिशी आपल्या कानाला तो टॉवेल बांधतो. आता मात्र मीरा आणखीन मोठमोठ्याने ते गाणं म्हणू लागते. आता मात्र सत्याचा राग मीरा कसं घालवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.